नमस्कार मित्रांनो, आपल्या सर्वांचं स्वागत आहे खबर Lite यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, राज्य शासनाच्या माध्यमातून प्रथम येणाऱ्या प्रथम प्राधान्य तत्वावरती कृषी समृद्धी योजना 2025-26 पासून पुढील 5 वर्षे राबवण्यासाठी मंजुरी ही दिलेली आहे. मित्रांनो, या योजनेचा निधी तरतुदीत करेपर्यंत ज्या काही राज्यामध्ये राबवल्या जाणाऱ्या सध्याच्या योजना आहेत या योजनेचा निधी वापरून लाभार्थ्यांना लाभ दिला जाणार आहे. आणि मित्रांनो, याच्याच अंतर्गत येणाऱ्या ज्या काही योजना आहेत त्याच्यामध्ये एकात्मिक फलोत्पादन, भाऊसाहेब फुंडकर फळबाग लागवड योजना अशा विविध योजनांसाठी आता अखेर अर्ज सुरू करण्यात आलेले आहेत. मित्रांनो, गेल्या अनेक दिवसांपासून शेतकऱ्यांच्या माध्यमातून फळबाग लागवडीसाठी राबवल्या जाणाऱ्या भाऊसाहेब फुंडकर फळबाग लागवड योजनेसाठी अर्ज करण्यासाठी विचारणाही केली जात होती, परंतु पोर्टलवरती या योजनेचे अर्ज करता येत नव्हते आणि अखेर लाभार्थ्यांना विविध प्रकारच्या आता फळबाग लागवडीसाठी जवळजवळ 19 प्रकारांमध्ये त्याच्या अंतर्गत फळबागांची लागवड करता येते आणि अशा फळबाग लागवडीसाठी अर्ज करता येणार आहे. मित्रांनो, याचबरोबर एकात्मिक फलोत्पादन योजनेअंतर्गत देखील मोठ्या प्रमाणात बाबी राबवल्या जातात. याच्यामध्ये प्रकल्प आधारित घटक आणि इतर घटक अशा दोन प्रकारांमध्ये याच्या अंतर्गत बाबी राबवल्या जातात, ज्याच्यामध्ये औषधी वनस्पती असतील, सुगंधी वनस्पती असतील, ज्याच्यामध्ये फुलबाग असेल, फळबाग असतील, अशा वेगवेगळ्या बाबींचे अर्ज करता येणार आहेत. मित्रांनो, याचबरोबर आपण जर पाहिलं तर याच्याच अंतर्गत कांदा चाळ असेल किंवा इतर प्रकल्प आधारित घटक जे आहेत ते याच्या अंतर्गत राबवले जातात. मिनी डाळ मिल राबवले जाते, याच्या अंतर्गत तेल घाण्याचे अर्ज राबवले जातात आणि अशा सर्व बाबींकरता लक्षांक उपलब्ध असल्यामुळे आता शेतकऱ्यांना याच्या अंतर्गत अर्ज करता येणार आहे. मित्रांनो, यापूर्वी सुद्धा आपण अपडेट घेतलं होतं की जिल्हा माहिती कार्यालयाच्या माध्यमातून ज्या ज्या जिल्ह्यांमध्ये तेल घाण्यासाठी अर्ज सुरू झालेले आहेत ते अर्ज करावेत म्हणून आवाहन देखील करण्यात आलेलं होतं आणि आता अखेर पोर्टलवरती हे अर्ज भरता येणार असल्यामुळे शेतकऱ्यांना आता या बाबींकरता अर्ज करता येणार आहेत. मित्रांनो, याचबरोबर आपण जर पाहिलं तर कृषी यांत्रिकीकरणाच्या अंतर्गत शेतकऱ्यांना विविध बाबींकरता अर्ज करता येणार आहेत. हे पोर्टल देखील आता सुरळीत चालू झालेले आहे. मित्रांनो, याच्या अंतर्गत आपण जर पाहिलं तर राज्य शासनाच्या माध्यमातून एक सेपरेट योजना राबवायला मंजुरी ही दिलेली आहे, ती म्हणजे ऊसाचे हार्वेस्टर. ऊसाच्या हार्वेस्टरसाठी सुद्धा काही लक्षांक उपलब्ध करून देण्यात आलेले आहेत आणि याच्याच अंतर्गत शेतकऱ्यांना आता ऊसाच्या हार्वेस्टर करिता सुद्धा अर्ज करण्यासाठी हे पोर्टल सुरू करण्यात आलेले आहे. मित्रांनो, याच्या व्यतिरिक्त आपण जर पाहिलं तर जे काही जैविक खतं, सूक्ष्मद्रव्य, याचबरोबर काही तणनाशक हे वेगवेगळ्या ज्या काही बाबी आहेत त्या सुद्धा शासनाच्या माध्यमातून काही ठराविक जिल्ह्यांसाठी, काही ठराविक पिकांसाठी लाभ दिले जातात. अशा सर्व वेगवेगळ्या महाडीबीटीवरती राबवल्या जाणाऱ्या ज्या काही योजना आहेत याचे अर्ज आता अखेर सुरू झालेले आहेत.
याच्यामधील प्रत्येक बाबीचा जीआर, त्याच्यासाठीचे काय काय अटी शर्ती, पात्रतेचे निकष असतात, अनुदान किती दिले जातात, अर्ज कसे भरायचे याच्याबद्दल आपण वेळोवेळी सविस्तर अशी माहिती घेतलेली आहे आणि ती माहिती पाहून तुम्ही अर्ज भरू शकता. किंवा जर एखाद्या बाबीबद्दल तुम्हाला अर्ज कसा भरायचा किंवा त्याबद्दलची सविस्तर माहिती हवी असेल, कांदा चाळीचा अर्ज कसा करायचा, शीतगृहाचा अर्ज कसा करावा, तुमच्या पॅक हाऊसचा अर्ज कसा करावा किंवा याच्या अंतर्गत राबवल्या जाणाऱ्या ज्या काही कृषी यांत्रिकीकरणाच्या बाबी असतील किंवा फळबागासाठी लागणारे विविध प्रकारचे विशिष्ट अवजारे असतील, यासाठी जर माहिती हवी असेल तर नक्की कमेंट करा, त्याबद्दल सुद्धा आपण नक्की माहिती घेण्याचा प्रयत्न करूयात. आणि याच्यावरती राबवल्या जाणाऱ्या एखाद्या माहिती योजनेबद्दल जर माहिती हवी असेल त्याच्याबद्दलचा देखील व्हिडिओ तुम्ही पाहिला नसेल तर त्याच्याबद्दल देखील कमेंट करा. आपण यापूर्वी आलेले ज्याचे जीआर, मार्गदर्शक सूचना आणि अनुदानाबद्दलचे माहितीचे व्हिडिओ मी तुम्हाला नक्की बनवण्याचा प्रयत्न करेल. तर मित्रांनो, आता तुम्ही महाडीबीटी पोर्टलवरती सुद्धा प्रथम येणाऱ्या प्रथम प्राधान्य या तत्वावरती या कृषी समृद्धी योजनेअंतर्गत या योजनांचा लाभ घेऊ शकता. अर्ज जर केलेले असतील तर तुमची लाभार्थी यादींमध्ये नंबर तपासा आणि अर्ज जर केलेला नसेल तर तुम्ही 2025-26 मध्ये नवीन अर्ज करू शकता. तर मित्रांनो, महत्त्वपूर्ण असा व्हिडिओ होता, आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.